मंडळी पुढं राहणारी माणसं आज मागं आहेत. हे बघा, Comedy king, comedy star, one side, हळूहळू. तर मंडळी शुभ सकाळ. आज दिवस 6वा. तर आता थांबलेलो आहे चहा पिण्यासाठी आणि
साईराम.
कोकणचे लाडके कॉमेडी किंग सध्या झालेले फेमस,
कोकणचे लाडके म्हणतो.
कोकणचे लाडके ना, लाडके कोकणचे शिरोमणी, अब्जोपती, श्री काय श्री नको
शिरोमणी. अब्जो नाही. सांगू काय अजून काय बोलायचं? त्याला बोलणार तो.
सांगा बाबा. साईराम. तर मंडळी
6 करोडचे मानकरी.
तर आता चहा प्यायला थांबलो 2 तासानंतर.
साईराम साईराम.
तर हे पण आलेत कंटाळून, आम्ही पाठी थांबलो चहा प्यायला, खूप गर्दी होती. हे पण आले कंटाळून कंटाळून, बिस्किटं खाऊन आले हो ना? हात बघू. हा हे बघा, बिस्किटं खाऊन आलेले आहे.
सकाळी 4 वाजता आहे आहे ओरडणार.
तर आता इथे थांबलो चहा पिण्यासाठी. हे बघा चहा पण आले, मामा घेऊन आले चहा, थोडी चहा.
चाय चाय.
तर आता चहा प्यायला परत नाश्त्याच्या हॉलला पुढे थांबायचंच आहे आपल्याला.
तुषार तुषार छान आहे.
आणि असं 6वा दिवस, आता 2 दिवस फक्त बाकी आहेत बाबांच्या दर्शनासाठी. चहा देव, चहा चांगला आहे. आपण नाश्त्याच्या हॉल. आज पण बघायला भेटते आपल्याला, सगळे चालले त्र्यंबकेश्वरला काल सारखे.
ना मामा जीवे.
ओम साई जय.
पोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती.
सिन्नर घाटाखाली थांबलोय. 1-1.5 किलोमीटर पाठी आम्ही. तर इथे द्राक्षांचे बाग दिसले. हे बघा द्राक्ष एकदम खतरनाक, असे वाटते काढून आणावं, पण त्या पण चॉक लावलं. हे बघा बसले त्यांचे कामगार. बाहेर देतो जरा.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
असा
थोडा दो ना.
थोड़ा सा द्राक्ष यूट्यूब पे आओगे भाई, देत नाही द्राक्ष तो थोडासा.
असे घड दिखा ना.
सेट कोण आहे? द्राक्ष दिखा, ऊपर तो दिखा.
अरे ऊपर दिखा ना.
बघू शकता एकदम आत्ताच झाड अभी निकाला क्या?
हाँ अभी नहीं.
मस्त द्राक्ष आहेत. दिले ते बरे होते. नको नको ते काय लोक लेके जाओ क्या?
लेके जाओ. बोले मालिक.
भैयाने दिले. चला thank you भैया. चला द्राक्ष भेटले आपल्याला, द्राक्ष खायला भेटले. बघू शकता.
या खायला द्राक्ष.
खायला द्राक्ष. पुढच्याला फक्त समजू दे नको, बाकी काय विषय नाही.
गोड मस्त.
एक नंबर.
चला हे खा रे.
हे ना.
चला द्राक्ष खायला या. घाटाच्या खाली आहे. आता चाललोय. राहुल बोलला मागच्या वर्षी राहुलनी अनुभव घेतलेला नवीन, यावर्षी आपण घेऊया नवीन अनुभव. इकडे कुठेतरी एक पुढे आजीकडे आंघोळीला थांबतात ते लोक.
आजीकडे आंघोळीला.
आता आपण पण जाऊया, बघूया नवीन अनुभव आपल्याला काय भेटतोय. चला आता राहुल वगैरे पुढे आहे. आपल्याला द्राक्ष खायला भेटली मस्त. हे बघा इकडे पण बघू शकता द्राक्षांची बागच आहे नुसती.
द्राक्षांच्या बागा लागल्या आहेत. आणि ते काका दिसतात काढताना, ते बघ, ते बघ.
आता एवढ्या आतमध्ये दिसणार नाही, तर चला भेटूया आता पुढे डायरेक्ट आजीच्या घराच्या इकडे.
तर आता आम्ही आलोय आजीच्या घरी. चला आधी जाऊया.
आजीच्या घरी आलो.
माय ग, हे बघ अगोदरच पोचलेलं आहेत. हे का आबाईबाने
बर्थडे बर्थडे बॉय आबा.
कॉल केलेला आम्ही देतो. तुम्ही हे मारून झाला होता.
धन्यवाद भाऊ.
मग ताजा गरम गरम पाणी कुणी घ्यायचा हा विषय होता.
अर्तन बर्तन ते
पण ह्याच्या आधीच तुम्ही येऊन हे केलं आहे, साफ केलं आहे.
काय राहुलची तयारी होती नाही. अर्तन बर्तन 5 दिवसात काय अजिबात गरम पाणी नाही.
गेल्या वर्षी हे बघा, हे आपले आजी गेल्या वर्षी भेटले होते आपल्याला सिन्नर घाटामध्ये.
रामदे बाबा रामदे.
सिन्नर घाटामधले आजी.
राहू दे बाबा, राहू दे, कशाला एक वर्ष आठवण काढलेली आम्ही.
हो, एक वर्ष पूर्ण आठवण काढलेली आजीची.
काय बरं आले का एवढे रे?
एवढं की म्हणजे
कुठे गेली सगळी?
ते दे आजीला.
दीदी पाणी ठेवलं दीदी ना.
घ्या.
काय
घ्या घ्या घ्या, खाऊ आहे.
हो घ्या, हो घ्या आजी, घ्या घ्या घ्या, खावा
काय खायला आणायचंय बाबा.
हा मग काय आहे का?
खावा.
खायचं ते.
खायचं
पाणी तापवलं असतं, तिकडे चुलय इकडे चुलय.
राहू दे, राहू दे. तापवतील, तापवतील आता पोरं, तापवतील पोरं.
असू दे, असू दे, नंतर करू आपण.
पोरं तापवतील आता.
हा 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 बसा,
आणि कापूस.
हा
खुर्च्या घ्या आणखी.
मित्रांनो, आपल्या आंघोळ वगैरे झालेली आहे.
नाही करू, येतो पुढच्या वर्षी. हो.
आजीबाईला बाय बाय करूया. चला आजी येतो. चला मग आता पुढच्या वर्षी येऊ.
हा.
चला चला मग आता जाऊ पुढच्या प्रवासाला आपण चालू करू.
हो चला.
आणि हा बघू शकतो तुषार दादा स्पॉन्सर. चला चला सगळं घ्या. आता 2 स्पॉन्सर अजून भेटलेत आपल्याला. आजचा स्पॉन्सर ते काय ते दोघं बघतील. चला
नेहमीच स्पॉन्सर आहे.
म्हणून आता निघालोय पुढच्या आपल्या डेस्टिनेशनला. तर आता जाऊया. आता गरम पाण्याने 5 दिवसात गरम पाण्याने आज आंघोळ केली मस्त मनापासून, नाही तर रोज आपलं थंड पाणीच. आता आपल्याला घाट चढायचा आहे. हे बघा
आपला शेट पुढे आहे, शेट पुढे आहेत,
सेम गावची फिलिंग आहे, सेम गावची फिलिंग.
शेट पुढे आहेत.
तर आता करवंद वगैरे बघूया आपल्याला भेटतात का पुढे. आंबे नसतील ना?
काजू लागले, काजू
काजू बघूया.
काजू बोर.
थांब, मेला दम लागला.
एवढं लवकर कसा घाट चढतोय?
नाही तेव्हा गाडी लागते. आज चालत चालत आपण चढतोय सिन्नरचा घाट. आणि समोर उसाची गाडी दिसली. दादाला बोललो दादा एक दे. दादा बोलला घेऊन जा. उसाचे काणे घेतले आपल्याला खायला. तर बघा फुल लोड गाडी आहे, पूर्ण उडते गाडी. अरे बघा दादा मस्त नेतो एकदम जोरात. आता आपण नंतर बसल्यावर थोडा ऊस खाऊया.
तर मंडळी, आम्ही दुपारी पोचलेलो 2 वाजता आमच्या जेवायच्या हॉटेलला. मी तर काय जेवलो ना, बाकी जेवले. मला आलेली झोप त्याच्या आणि मोबाईलला चार्जिंग पण नव्हती, त्याच्यामुळे ब्लॉग कंटिन्यू नाही केला. तर आत्ता मोबाईल चार्जिंग वगैरे झाली. आता वाजले 4, आता पोचलो लोणारला, लोणारवाडी. तर आता आता आपण चाललो आहे नाश्त्याच्या हॉटेलवर. तर आता सगळी पोरं आपली इकडे गँग चालते पुढे. तर डायरेक्ट आता भेटू आपण नाश्त्याच्या हॉटेलला. मध्ये बघूया काय मजा मस्ती काय होते का नाही ते. चला, तुला आपण नाश्ताच्या इकडे बघूया नाश्ता काय आहे. नाश्ता चला बघू काय आहे नाश्ताच.
भेल आहे, भेल भेल आहे, भेल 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 आहे, भेल.
भेल आहे नाश्त्याला.
तिथे आता होते तिथे पोरं.
नाश्त्याला भेल आहे आज.
हा?
गोट्या बाय, याचा नवीन चॅनल आहे भाईचं, मी कोकणी गोटे. प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इंस्टावर पण दिसेल चॅनल, मी लिंक देईनच त्याच्यावर. Thank you तर बोल, मेला फुकट प्रमोशन केलाय. अरे नवीन चॅनल प्रमोशन केलाय, काय तर पैसे ट्रान्सफर कर. जाऊ दे सर्जा, जाऊ दे. तास नंबर 5 वर चाललेला सामना. जाऊ दे, जाऊ दे.
लावणी ज्योत
लावणी ज्योत
ओ वाट पाहे मी श्री गुरुनाथ
श्री गुरुनाथ
ओ धूप कपूराची लावणी ज्योत
लावणी ज्योत
ओ वाट पाहे मी श्री गुरुनाथ
श्री गुरुनाथ
तुझ्या चरणाची
केली जनता देवा गण गण गुरुदेव दत्ता हरि ओम गुरुदेवा हरि ओम गुरुदेवा आरती ओवाळू साई बाबा देवा गण गण गुरुदेव दत्ता हरि ओम गुरुदेवा हरि ओम गुरुदेवा.
गावात येती बाबा ऐकून जावा
ऐकोनी
ओ जनता वेडी झाली तुझी नावा
तुझी नावा
ओ धावत येती बाबा ऐकून जावा
ऐकोनी दावा
ओ जनता वेडी झाली तुझी नावा
तुझी नावा पातकी नमन घेवा देवा गण गण गुरुदेव दत्ता हरि ओम गुरुदेवा हरि ओम गुरुदेवा आरती ओवाळू साई बाबा देवा गण गण गुरुदेव दत्ता हरि ओम गुरुदेवा हरि ओम गुरुदेवा.
करते
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईनाथा.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
करावे परी पदानी करावे जावे तरी भक्तिदानी जमावे करावे जगाला तारणे नायकाता.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
वसे जो सदा जावया पंढरीला मुखे लोकान परितो जनाला परे ज्ञान कैवल्यदाता.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
गळाला जन्म महामानवाचा गळाचा लाभ निरोगदाता घरो साई प्रेमा गळाया कंठा.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. नमस्कार साष्टांग श्री साईनाथा.
घडावे तरी साज अंगावयाला करावे आम्हा धन्य तुमचो झाला तुम्ही साज प्रेमे धरायास आता.
नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. नमस्कार साष्टांग श्री
माझे आई ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग,
माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. चुकलं तुझं पाय आई ग, चुकलं तुझं पाय रडतो जाई जाई ग, रडतो जाई जाई ग. ये ना माझे आई ग, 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 ये ना आई ग, ये ना माझे आई ग, आई ग, ये ना माझे आई ग.
किती ग माझे हाल झाले सांगू मी कुणाला,
सांगू मी कुणाला आई, सांगू मी कुणाला.
सावली निघून गेली पडलो मी उन्हाला,
पडलो मी कुणाला आई, पडलो मी कुणाला.
वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग,
ये ना माझे
आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
नऊ मासाचा गोळा कोणी पोटी वाढविला,
पोटी वाढविला आई, पोटी वाढविला.
हाताचा पाळणा तो नेत्राचा दिवा केला,
त्याचा दिवा केला आई, त्याचा दिवा केला.
आई विन माया, आई विन माया साऱ्या जगामध्ये नाही ग, विश्वामध्ये नाही ग.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग.
चुकलं तुझं बाळ आई, आई ग, चुकलं तुझं बाळ आई, रडतो दाई दाई ग, रडतो दाई दाई ग.
ये ना माझे आई ग, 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 ये ना माझे आई ग,
ये ना माझे
आई ग, ये ना माझे आई ग.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर मित्रांनो, आता झोपायची तयारी झाली. तर जेवण वगैरे झालं, मस्त जेवलो वगैरे, तर भजन वगैरे थोडं नाचलो वगैरे. तर आता झोपूया. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कळवा. आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत शुभरात्र.